कमिटी तयार करणारे ते, त्या कमिटीमध्ये आपल्या उपनेत्याला टाकणारे ते, त्या कमिटीचे रिकमेंडेशन की पहिलीपासनं बारावी पर्यंत हिंदी सक्तीची करा, कॅबिनेटमध्ये घेणारे ते, कॅबिनेटचा निर्णय करणारे ते, निर्णयावर सही करणारे ते, मिनिट्सवर सही करणारे ते, आणि आता विजय मेळावा घेणारे तेच. मला असं वाटतं मराठी माणसाला हे लक्षात येतं कोण दुटप्पी आहे. हे दुटप्पी धोरण आहे. आमचा विषय पक्का आहे, आम्ही समिती केली आहे. जे मराठी मुलांच्या हिताचं असेल तो निर्णय आमची समिती देईल आणि तो निर्णय आम्ही मान्य करू. कोणाचाही दबाव आम्ही मान्य करणार नाही. या ठिकाणी मराठी मुलांच्या हिताचं जे असेल तेच महाराष्ट्रामध्ये होईल आणि तोच निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊ.
हिंदी भाषिकांना कुठेतरी मारहाण हिंदी भाषिकांना कुठेतरी मारहाण होताना पाहायला मिळते.
नारायण राणे म्हणताय की महानगरपालिका निवडणुकीसाठी उघडलेलं दुकान आहे.
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झाला.
मराठी अमराठी वाद गेल्या काही दिवसात पेटलेला आहे.
पहिल्यांदा तर
ठाण्यामध्ये देखील असे प्रकार झालेले आहेत.
भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही. पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात, त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही, म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का? भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाहीये आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल.
सर, हे झाल्यानंतर सर, विरोधकांचं असं म्हणणं आहे की हे झाल्यानंतर विरोधकांचं असं म्हणणं आहे की हा वाद अमराठी नसून हा व्यापाऱ्यांचा वाद आहे असं विरोधक म्हणतात आहेत.
असं हिंदीच्या तर eknath shinde यांनी जय महाराष्ट्र जय गुजरात म्हटलं, त्यावरून आता विवाद झाला.
व्यापाऱ्यांचा वादाचा काय अर्थ आहे? काय व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी व्यापार करू नये? एखादा मराठी व्यापारी हा जर आसाममध्ये जाऊन व्यापार करत असेल आणि त्याला जर आसामी भाषा शिकायला वेळ लागला तर काय त्याला आसाममधल्या लोकांनी मारायचं? त्याच्यामुळे हे योग्य नाही आहे. अशा प्रकारे वागणं योग्य नाही. खरा अभिमान असेल ना तर मराठीची सेवा करा, खरा अभिमान असेल मराठी शिकवा, खरा अभिमान असेल क्लासेस चालू करा, खरा अभिमान असेल तर लोकांना मराठी बोलायला प्रवृत्त करा आणि खरा अभिमान असेल आपल्या मुलांनाही मराठी शिकवा ना, मराठी शाळेत टाका ना. अशा शाळेत का टाकता जिथे मराठी ही तिसरी भाषा आहे? आणि महानगरपालिकेच्या अशा शाळा का सुरू करता की ज्या शाळेमध्ये स्पष्टपणे लिहिलंय मराठी तिसरी भाषा असेल? हे इकडे चालतंय आणि त्या व्यापाऱ्यांना मारताय, हे योग्य नाहीये.
एकनाथ शिंदेनी
नावाचं एक
Marathi
Kedia नावाचे गृहस्थ उद्योगपती.
eknath shinde यांनी पुण्यामध्ये जय गुजरातचा असा नारा दिलेला आहे.
विरोधक असं म्हणतायत की अमित शहा यांना खुश करण्यासाठी
मराठी.
असं आहे, आपल्याला मी आठवण करून देतो, यापूर्वी एकदा चिकोडीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना माननीय Sharad Pawar साहेब हे जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक म्हणाले होते. याचा अर्थ काय, त्यांचं कर्नाटकावर जास्त प्रेम आहे आणि महाराष्ट्रावर प्रेम नाही असं ठरवायचं का? आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या संदर्भात आपण बोलत असतो. आता गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जय गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं आणि महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं. इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही. मराठी माणूस हा वैश्विक आहे. याच मराठी माणसाने अटकेपार झेंडा नेलाय, याच मराठी माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केलेलं आहे. संपूर्ण भारतातली मोगली सत्ता घालवण्याचं आणि दिल्लीवर भगवा झेंडा लावण्याचं काम या मराठी माणसाने केलंय. आणि एवढा संकुचित विचार जर कोणी त्या ठिकाणी करत असेल तर चुकीचं आहे.
उद्योजक केडिया हे म्हणतात की मी मराठी
विरोधकांचं असं म्हणणं आहे विरोधकांचं असं म्हणणं आहे
विरोधकांकडून असे मुद्दे भ्रष्टाचाराचे मुद्दे रस्त्यामध्ये उपस्थित केले जात आहेत का?
मरा
सातत्याने भाषिक वाद आहे.
विरोधकांजवळ विरोधकांजवळ मुद्देच राहिलेले नाहीत, त्यांचा लोकांशी टच देखील राहिलेला नाही, लोकांच्या मनात काय हे देखील त्यांना माहिती नाही. आणि म्हणूनच ते असे मुद्दे उचलतायत की जे मुद्दे खरं म्हणजे असे आहेत की ज्यातनं लोकांवरही त्याचा परिणाम होत नाही.
काही उद्योजक जे केडिया सारखे उद्योजक आहे ते असं म्हणतात की महाराष्ट्रात राहूनही आम्ही मराठी शिकणार नाही.
तर काँग्रेस नेत्यामध्ये काँग्रेसचे कोल्हे काँग्रेस
अशा व्यक्तींचं, अशा उद्योजकांचं काय करायचं?
असं आहे की आपण महाराष्ट्रात राहिल्यानंतर मराठी शिकावी असा आग्रह करू शकतो, पण दुराग्रह करू शकत नाही. मी उद्या तमिळनाडूमध्ये गेल्यानंतर कोणीही मला हा दुराग्रह करू शकत नाही की मी तमिळ शिकली पाहिजे. मला आवडते तमिळ भाषा, चांगली भाषा आहे, पण मला दुराग्रह नाही करू शकत कोणी. मला जर मराठीत बोलायचं तर मी मराठीत बोलीन, पण मला जर तिथे कोणी दुराग्रह करेल तर ते योग्य असेल का? आपण एका देशात राहतो, भारतात राहतो आपण. हे काही आपले बाजूचे भाषा आणि बाजूचे देश पाकिस्तान नाही आहे, बाजूचे राज्य हे पाकिस्तान नाही आहे. एवढी संकुचित मनोवृत्ती मराठी माणूस ठेवू शकत नाही.
काँग्रेसचे नेते उदित राज यांनी सुद्धा याचवरून आदित्य ठाकरेंना सुनावलंय की तुम्ही सातत्याने या भाषिक वादावरती राजकारण केलेलं आहे, तुमची मुलं मात्र इतर शाळांमध्ये शिकतात. काँग्रेसचे नेते उदित राज
ते काय बोलले मला माहिती नाही.
nana patole ज्या पद्धतीने म्हणतायत, गुजरातच्या नेत्यांचा दबाव आहे महाराष्ट्राच्या नेत्यांवर, म्हणून.
Raj ठाकरेंनी काही सर
नाना पटोलेंना दिल्लीच्या दबावाची सवय आहे, सोनियाजींच्या राहुलजींच्या दबावाची सवय आहे, त्याच्यामुळे त्यांना सगळीकडे असाच दबाव दिसतो. मी त्यांना सांगू इच्छितो, ही काँग्रेस नाही, ही भाजप आहे.
प्रवीण दटके
sir, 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 sir,
वर्ली डोम में जनसभा
हा.
तुम्ही माथाडी कामगारांच्या संदर्भातला एक भ्रष्टाचाराचा विषय मांडला होता की ज्याच्यामध्ये साताऱ्यामधले जे व्यक्ती आहे माथाडी कामगारांनी त्यांनी करोडो रुपयांची प्रॉपर्टी केलेले दिसून आले. गोरगरिबांचे पैसे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेतले गेलेले आहेत. त्याची तक्रार सुद्धा दाखल झाली. त्याची इन्क्वायरी कशा स्वरूपात राहील, काय असेल?
हे असं आहे की आता माझ्याकडे त्याची पूर्ण माहिती नाही, पण प्रवीण दटकेंनी जे मांडलेलं आहे त्याची माहिती घेऊन निश्चित असं कोणी केलं असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
युतीमध्ये आणि दोन हजार सोळा सतराला भाजप सोबत जाण्याचा निर्णय अंतिम टप्प्यात झालेला होता. सुनील तटकरे असं म्हणत आहे.
ते खरंच आहे.
सर, सर, रुग्णालयामध्ये अकरा हजार पाचशे बेड्स आहेत जे रिकामी
सर, शक्तीपीठ आंदोलन झाली
सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे.
असतात.
शक्तीपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. या संदर्भात जे अडचणीचे मुद्दे आहेत त्या चर्चेतनं मार्ग काढणार आहोत. आणि आता मी आपल्याला सांगतो की जे काही मला संकेत मिळत आहेत त्यात सांगलीपर्यंत तर जवळपास साठ ते सत्तर टक्के जागा बिना कुठल्या आंदोलनाची आम्हाला मिळेल. वीस तीस टक्के जागेकरता आम्हाला थोडी चर्चा करावी लागेल आणि ज्या काही शंका आहेत शेतकऱ्यांच्या त्या आम्हाला दूर कराव्या लागतील, त्या आम्ही दूर करू. कोल्हापूरच्या संदर्भातली जी काही अलाइनमेंट आहे त्या संदर्भात आमचा कुठली बेस्ट अलाइनमेंट असेल असा आमचा प्रयत्न चाललेला आहे. कोल्हापूरमध्येही आता मोठ्या प्रमाणात लोक आम्हाला भेटतायत, जमीन घ्या म्हणून म्हणतायत, तशी निवेदनं देतायत. त्यामुळे शक्तीपीठ मार्ग हा काही DEVENDRA FADNAVIS, eknath shinde किंवा Ajit Pawar यांचा इगो सॅटिस्फाय करण्याकरता करायचा नाहीये. हा मार्ग मराठवाडा आणि राज्यातले सगळे दुष्काळी जिल्हे यांच्याकरता वरदान ठरणार आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटनातनं रोजगाराची निर्मिती आणि जसं मी सांगितलं की शक्तीपीठ महामार्गामध्ये प्रत्येक शंभर किलोमीटरमध्ये पाचशे ते हजार शेततळे आम्ही तयार करणार आहोत. सगळ्या जेवढे नाले आहेत या नाल्यांना ब्रिज कम बंधारा आम्ही तयार करणार आहोत. त्यामुळे जलसंवर्धनाचा देखील हा महामार्ग असेल. मोठ्या प्रमाणात याच्यातनं सौर ऊर्जेची निर्मिती आम्ही करणार आहोत. त्यामुळे ग्रीन अशा प्रकारचा हायवे की ज्यातनं जो दुष्काळी भाग आहे या दुष्काळी भागाला मदत होईल. ज्यावेळी आम्ही समृद्धी महामार्ग केला याच्यापेक्षा जास्त विरोध लोकांनी केला आणि लोकांपेक्षा नेत्यांनी केला, पण आज ते सगळे समृद्धी महामार्गावर प्रवासही करतात आणि समृद्धी महामार्गाची त्या ठिकाणी प्रशंसाही करतात. त्यामुळे कुठलंही नवीन काम हातामध्ये घेतलं तर लोकांमध्ये गैरसमज असतात, त्यामुळे त्याला विरोध होतो. पण विरोधाकरता जर आपण या ठिकाणी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बंद केले तर महाराष्ट्राचा कधीच विकास होणार नाही. त्यामुळे लोकशाहीमध्ये ज्याला अधिक लोकांचा पाठिंबा आहे ती गोष्ट ही केली पाहिजे आणि या महामार्गाला अधिक लोकांचा पाठिंबा आहे. काही राजकीय लोक हे जाणीवपूर्वक राजकारण आणून त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे त्याला नेण्याचा प्रयत्न करतायत, पण जनता आम्हाला साथ देईल.
शक्तीपीठच्या बाबत जेव्हा लोकशाही संवादात चर्चा सुरू होती, त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा करावी, शेतकऱ्यांशी चर्चा करावी, आमचाही या अ, महामार्गाला पाठिंबा असेल, तुम्ही वेळ देणार का?
नाही, नाही, पाठिंबा देणाऱ्या सगळ्यांना आम्ही वेळ देऊ आणि जे विरोधात आहेत त्यांचे म्हणणं ऐकून.